तर मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून आलेले श्रीकांत शिंदे यांनी आपल्या विजयावरती काय प्रतिक्रिया दिली आहे की तिसऱ्यांदी त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे महायुतीवरती माझ्यावरती आज तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात होतो आणि तिसऱ्यांदा देखील जे प्रेम पहिला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि आता तिसरी वेळ देखील मोठ्या बहुमताने जे आहे ही कल्याण लोकसभेची सीट जी आहे ती लोकांनी दिलेली आहे सर्व शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल मनसे असेल आरपीआय असेल राष्ट्रवादी असेल सगळ्या पदाधिकारी नेते कार्यकर्त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी दोन महिने जो प्रचार या ठिकाणी केला जी मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळे जे आहे आज हे यश जे आपल्याला पाहायला मिळालं मी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची धन्यवाद व्यक्त करतो माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदे साहेबांची धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याची संधी जी मला दिली